मातोश्रीबाहेर घोषणाबाजी करणारे शिंदेंचे भाडोत्री, शिंदेंचं संपूर्ण कुटुंब सुपारीबाज, संजय राऊतांचा आरोप. तर धनाजी संताजीप्रमाणे विरोधकांना मी पाण्यात दिसतो, एकनाथ शिंदेंचं उत्तर. उद्धव ठाकरेंचा मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, राऊतांचा दावा. तर ज्याचे आमदार जास्त त्यांचाच मुख्यमंत्री, पृथ्वीराज चव्हाणांचं वक्तव्य. शरद पवारांचंही चव्हाणांच्या वक्तव्याला समर्थन. आरक्षणाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी, ओबीसींचं नेतृत्व करणाऱ्यांनाही बोलवा, मराठा आरक्षणासाठी आमचे सहकार्य असेल, शरद पवारांची भूमिका. आशीर्वाद न दिल्यास पंधराशे रुपये खात्यातून काढून घेणार, आमदार रवी राणांची महिलांना धमकी. तर तुझ्या बापाचा पैसा आहे का, विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांचा सवाल. अजित पवारांचा जनसन्मान यात्रेतून महिला आणि शेतकऱ्यांशी संवाद, बांधावर जात शेतकऱ्यांसोबत अजित पवारांची चर्चा. तर अमळनेर नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांसोबत केलं जेवण. बारामतीत काका विरुद्ध पुतण्या संघर्ष होण्याची शक्यता, युगेंद्र पवारांना आपण साथ देत आहात याचा आनंद, जयंत पाटलांचं वक्तव्य. तर बारामती नवीन युगाचा अनुभव घेत आहे, कोल्हेंचे संकेत, दोघांकडूनही युगेंद्र पवारांच्या उमेदवारीचे संकेत. पेसा भरतीसाठी नाशकात आक्रमक आंदोलन, मोठ्या संख्येनं आदिवासी आंदोलकांची हजेरी. आम्ही लढा उभारला की मागे घेत नाही, संतप्त आंदोलकांची प्रतिक्रिया. पूजा खेडकरला मोठा दिलासा, पूजा खेडकरला तात्काळ अटक करण्याची गरज नाही, चौकशी सुरू असताना अटकेची आवश्यकता नसल्याचं दिल्ली हायकोर्टाचं मत. उरण हत्याकांडातील आरोपी दाऊद शेख विरोधात महत्वाचा पुरावा सापडला, पीडित तरुणीचा गहाळ मोबाईल पोलिसांच्या हाती, तपासाला वेग येणार, मोठे खुलासे होण्याची शक्यता.